नमस्कार, Maharashtra Police News चोवीसमध्ये आपलं स्वागत. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. राष्ट्रीय लोकन्यायालयात ऐतिहासिक तडजोड. अपघात प्रकरणात सॉफ्टवेअर इंजिनियरच्या कुटुंबाला दीड कोटींची नुकसान भरपाई. राष्ट्रीय लोक न्यायालयाच्या माध्यमातून जिल्हा पातळीवर एक ऐतिहासिक तडजोड घडली आहे. गोवा येथे दोन हजार एकोणीसमध्ये झालेल्या अपघातात मृत्यू झालेल्या अठ्ठावीस वर्षीय सॉफ्टवेअर इंजिनियर स्नेहल हिच्या कुटुंबाला नॅशनल इन्शुरन्स कंपनीकडून एक कोटी चाळीस लाख रुपयांची नुकसान भरपाई चेक स्वरूपात मिळाली. या तडजोडीमुळे लोकन्यायालयाची जलद आणि समोपचाराने न्याय देणारी संकल्पना अधिक बळकट झाल्याचे अधोरेखित झाले. या प्रकरणात स्नेहलचे पती चंद्रशेखर रामचंद्र हिंगणकर, वय बत्तीस वर्ष, आई व भाऊ यांना एक कोटी चाळीस लाख रुपयांची भरपाई देण्यात आली. सुरुवातीला सहा कोटी सत्तावन्न लाख रुपयांचा दावा दाखल करण्यात आला होता. मात्र दोन्ही पक्षकारांच्या संमतीने हा दावा समोपचाराने निकाली काढण्यात आला. तडजोडीचा हा निर्णय लोकन्यायालयातील आजचा सर्वात मोठा निकाल ठरला. या प्रकरणात तालुका विधी सेवा समितीच्या अध्यक्षा तथा जिल्हा व सत्र न्यायाधीश एस जे रामगडिया, पॅनल प्रमुख न्यायाधीश एस एन शाह, पॅनल सदस्य ॲडव्होकेट छाया देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यवाही झाली. अर्जदार पक्षाचे वकील ॲडव्होकेट मनोज घाडगे, माजी अध्यक्ष पुसद वकील संघ व नॅशनल इन्शुरन्स कंपनीकडून panel and Atul Chiddarwar, chief regional manager Bhavana Bidchandani व लीगल ऑफिसर प्रवीण काकडे यांनी समुपचार घडवून आणण्यासाठी पुढाकार घेतला. लोकन्यायालयामुळे वर्षानुवर्ष चालणारे वाद टाळून पक्षकारांना जलद न्याय व समाधानकारक तोडगा मिळतो, असे प्रतिपादन तालुका विधी सेवा समितीचे अध्यक्ष रामगडिया यांनी केले. हा यशस्वी तडजोडीमुळे न्यायप्रणालीवरील ताण कमी होण्यासोबतच सर्वसामान्य नागरिकांमध्ये लोकन्यायावरील विश्वास लोकन्यायालयावरील विश्वास अधिक दृढ होतो. या तडजोडीसाठी तालुका विधी सेवा समितीचे प्रमोद भोयर, ढाले, जगदीश जाधव, दीपक रणबावडे, सूर्यवंशी, एस एन सोनटक्के यांनी आता परिश्रम घेतले. राष्ट्रीय लोकन्यायालयात ऐतिहासिक तडजोड, अपघात प्रकरणात दीड कोटींची नुकसान भरपाई. सॉफ्टवेअर इंजिनियरच्या मृत्यू प्रकरणी कुटुंबाला मिळाले दीड कोटींचे न्याय समाधान. पुसद लोकन्यायालयात मोठा निकाल, अपघातग्रस्त कुटुंबाला विमा कंपनीकडून एक पॉईंट चार कोटींचा दिलासा. गोव्यातील अपघात प्रकरणातील जलद सोडवणूक, कुटुंबाला मिळाली दीड कोटींची भरपाई. लोकन्यायालयात समोपचार, वर्षानुवर्ष चालणारा वाद निकाली, कुटुंबाला मिळाले एक पॉईंट चार कोटी. न्यायाचा जलद मार्ग ठरला लोकन्यायालय. अपघात प्रकरणात मोठा तडजोडीचा निकाल. अठ्ठावीस वर्षीय इंजिनियरच्या कुटुंबाला विमा कंपनीकडून मिळाले दीड कोटी रुपयांचे सहाय्य. लोकन्यायालयाचा विजय. पुसद येथे अपघात प्रकरणात सर्वात मोठा तडजोडीचा निर्णय. तारखांवर तारखा नाहीत, न्याय तात्काळ. लोकन्यायालयात कुटुंबाला मिळाले दीड कोटी. समोपचाराचा विजय. लोकन्यायालयात ठरतात न्यायप्रणालीसाठी आधारस्तंभ. लोकन्यायालयाची यशस्वी वाटचाल, सर्वसामान्यांसाठी न्यायाची दारं खुली.
तारखांवर तारखा नव्हे तर तात्काळ तोडगा लोकन्यायालयाचे वेगळेपण. लोकन्यायालय म्हणजे तडजोड नव्हे तर न्याय समुपचार. न्यायालयीन ताण कमी करण्याचा प्रभावी पर्याय लोकन्यायालय. लोकन्यायालयाचा प्रकाश, वेळ, पैसा व मानसिक त्रासाची बचत. न्याय सोपा, जलद आणि सर्वांसाठी, लोकन्यायालयाचा खरा संदेश.